Nashik मधनं सहावीत शिकणाऱ्या अकरा वर्षाच्या मुलीचा शाळेत मृत्यू झालाय. बेंचवर बसताना चक्कर आल्यानंतर मृत्यू झाल्याची माहिती शिक्षकांनी दिलेली आहे. दिव्या त्रिपाठी असं या विद्यार्थिनीचं नाव आहे. बेंचवर बसताना तिला चक्कर आली आणि त्यातच तिचा मृत्यू झाल्याची माहिती शिक्षकांकडून देण्यात आलेली आहे. मात्र या मृत्यूमुळे खळबळ या मृत्यूनंतर मोठी खळबळ उडालेली आहे. Nashik च्या सिडको परिसरातील ही घटना आहे. मृत्यूचं नेमकं कारण मात्र स्पष्ट झालं नाहीये. पण बेंचवर बसताना चक्कर आल्यानंतर दिव्या त्रिपाठी या विद्यार्थिनीचा मृत्यू झालेला आहे, मुलीचा मृत्यू झालेला आहे. Nashik च्या सिडको परिसरातील या घटनेनं मोठी खळबळ उडाली आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी सागर गायकवाड यांच्याकडून घेऊया. सागर, आत्ताचे अपडेट्स काय?
नक्कीच ही घटना धक्कादायक आहे. Nashik च्या सिडको परिसरामध्ये ही शाळा आहे आणि या शाळेमध्ये, खाजगी शाळेमध्ये ही मुलगी सकाळी आठ वाजेच्या वेळेला आपल्या वर्गात जात होती, शाळेत जात होती आणि वर्गात जातानाच या मुलीला चक्कर आली आणि ही दिव्या त्रिपाठीचं नाव आहे. ही बेंचवर बस बेंचवर बसलीच आणि लगेच तिला चक्कर आली आणि चक्कर आल्यामुळे वर्गात असलेले जे लहान मुलं होते ते, ते घाबरले आणि त्यांनी लगेचच तात्काळ शिक्षकांना आपल्या बाबतची माहिती दिली. शिक्षक यावेळी पोहोचले, त्यांनी तात्काळ ह्या मुलीला दवाखान्यामध्ये नेलं आणि त्यावेळीसच दवाखान्यात नेण्याच्या अगोदरच तिचा मृत्यू झाला आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. खरं तर ही घटना दुर्दैवी आहे. या घटनेने खरं तर खळबळ खळबळ उडालेली आहे. मृत्यूचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. थोड्याच वेळात या मुलीचा जो पीएम आहे त्या झाल्यानंतर खरी घटना समोर येणार आहे. मात्र या घटनेने जरा Nashik शहरामध्ये दुःखाचं वातावरण पाहायला मिळतंय.
नक्कीच नक्कीच धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या पूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.